Hanuman Chalisa म्हणून झाली, भोंगे वाटून झाले, शिवपुराण झाली, दहीहंडी झाली.
पहिले तर विकास कामाकडे खासदारांनी लक्ष दिले पाहिजे, त्यानंतर जे आपले स्टंट आहेत ते केले पाहिजे.
संपूर्ण प्रक्रियेकडे पाहून आम्हाला असं वाटते की आम्हीच मूर्ख आहोत.
अधिवेशन लावते, त्या अधिवेशनाला करोडो रुपये खर्च करते.
अहो, कोणत्या पक्षात गेला आमचा नेता आम्हालाच माहीत नाही पडत.
अमरावती जिल्ह्यातल्या सर्वात मोठी समस्या जर असेल तर प्रकल्पग्रस्ताची समस्या आहे.
जे करायला पाहिजे होतं ते केलंच.
2019ची जी भरती होती ते 21मध्ये घेतली.
खासदार देवापेक्षा लोकांवर जास्त खर्च करणारा पाहिजे.
ज्या राज्याची ओळख एक चांगली होती ती आता शेतकऱ्याच्या आत्महत्या म्हणून ओळख होत आहे.
आपलं कसं 370 हटवली आणि तिकडे राम मंदिर बांधलं, याच्यावर आपलं लक्ष फोकस होऊन जाते.
370 महत्त्वाचा मुद्दा नाही का देशासाठी?
तर म्हणजे 370चा काय फायदा झाला? काहीच नाही.
त्यांना आज वर्ष खतम होत आहे पण त्यांना जॉईनिंग नाही, जॉईनिंग तर सोडा, त्यांना ट्रेनिंगला नाही बनवण्यात आलं.
जेव्हा इलेक्शन होईल तेव्हाच माहिती पडेल की जनता अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सपोर्ट करते की शरद पवारांच्या राष्ट्रवादीला.
भाजपशिवाय या दोन्ही पक्षांना पर्याय नाही असं वाटते आहे.
जातीभेदाचं राजकारण चालत आहे एवढ्या वर्षापासून.
नमस्कार, मुंबई तकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या आहो अमरावतीमध्ये. लोकसभेच्या आता वारे व्हायला सुरुवात झालेली आहे. इलेक्शन कधीही पण लागू शकतं, पण त्याच धर्तीवर नेमकं या अमरावती मतदारसंघामध्ये जो राखीव मतदारसंघ आहे त्यामधल्या खासदारांनी काय केलं, काय करायला पाहिजे होतं, कशा पद्धतीनं त्यांनी संपूर्ण 5 वर्षात त्यांचं कार्यकाळ राहिलेला आहे, या संपूर्ण विषयासाठी आणि येणारा खासदार कसा असावा, त्यांनी काय काम करावं, काय राहून गेलेलं आहे ते करायचं आहे. पण त्याआधी आपण चाय पे चर्चा तर झालीच पाहिजे, कारण इलेक्शन म्हटलं तर चाय पे चर्चा. तर माझ्यासोबत चाय पे चर्चा करण्यासाठी अमरावतीकर आहेत, काही डॉक्टर्स आहेत, काही वकील आहेत, काही सर्वसामान्य आहेत, काही गृहिणी आहेत आणि त्यानंतर शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, विद्यार्थी आहेत, बेरोजगार आहेत, म्हणजे सर्वच टप्प्यातली लोकं या ठिकाणी एका ठिकाणी आली. आणि सध्या आपण अशा ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी संपूर्ण अमरावतीचं राजकारण चालते, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचं राजकारण त्याच ठिकाणून चालतं ज्या ठिकाणी मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषद, या ठिकाणी न्यायालय आहे, जवळच कोर्ट आहे, जवळच जिल्हाधिकारी कार्यालय आहे. म्हणजे संपूर्ण या ठिकाणी येणारा माणूस हा ग्रामीण भागातला, शहरी भागातला आणि मेळघाटातला सुद्धा असू शकतो, कारण याच भागामध्ये संपूर्ण जे राजकारण आहे जिल्हा परिषदच्या आसपास हे संपूर्ण राजकारण इतकं तापतं आणि त्याच तापत्या राजकारणात एक चाय पे चर्चा तर झालीच पाहिजे. नेमकं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार काय करतं महिलांसाठी?
जे करायला पाहिजे होतं ते केलंच नाही आणि करतही नाही. कोणतेही खासदार आले ना तर कोणीच करत नाही. कोणी गरिबावर लक्ष नाही, कोणी महिलावर लक्ष नाही. त्याचेच कामं, त्याचेच सर्व. आपल्यासाठी गरीब मुलासाठी काही करू नाही शकत. आणि खासदार असा पाहिजे, तुम्ही म्हटलं, साबळे साहेबांनी म्हटलं का खासदार कसा असावा? खासदार असा असावा की महिलांसाठी काही करावं, गरिबांसाठी काही करावं. कोणाले बिचारायला घरकुल नाही, एका घरकुलसाठी लोक तरसते तर त्याला घरकुल भेटत नाही. दुनियाभराचं अधिवेशन लावते, त्या अधिवेशनाला करोडो रुपये खर्च करते आणि गरिबासाठी त्याच्या झोपडपट्ट्यापर्यंत एकही खासदार येत नाही किंवा एकही नगरसेवक येत नाही. त्या गरिबाले त्याला शोषून घ्यावं लागते. पण कोणता खासदार असा नाही, असा खासदार निवडून द्या तुम्ही की ज्याने जे सामान्याचे कामं केले पाहिजे, अडीअडचणले आरोग्यासाठी याच्यासाठी तो खासदार धावला पाहिजे, नाही तर खासदार मले पान फुलावा असा खासदार पाहिजे नाही.
त्याने सर्वसामान्याचे कामं केले.
आजचा जो सरकार आहे त्या सरकारनं काय केलं, महिलासाठी काय केलं? जो उज्ज्वला गॅस आले तो गॅस दिला, त्याच्यापर्यंत तो हे काढून घेऊन राहिला, 950 रुपये देऊन राहिला, त्याच्यात सबसिडी जमा नाही होऊन राहिली. हां, मग मोदी सरकारनं काय म्हटलं आहे की महिलासाठी 2000 रुपये दर महिन्याला देऊ. एका आपल्या संजय गांधी निराधारचे गरीबाला पैसे नाही पुरत तर 2000 काय देणार आहे?
खरं पाहिलं तर संपूर्ण बजेट जो आहे महिलांचा तो बिघडलेला आहे. आधी जे गॅस सिलेंडर होतं ते 550 ते 600 रुपयाचं होतं, आज 950 रुपयाला सिलेंडर टेकला आहे. एक सर्वसामान्य महिलेला हे खूप अवघड जातं. जर तिच्या घरात पुरुष नसला आणि ती महिला एकटी जर आपलं पूर्ण परिवार निर्वाह करत असली तर तिला 950 रुपयाचं सिलेंडर मंथली घेणे खूप अशक्य आहे. आणि तुम्ही म्हणताय खासदार कसा पाहिजे, खासदार देवापेक्षा लोकांवर जास्त खर्च करणारा पाहिजे. जर त्यांनी करोड रुपये शिवपुरांवर खर्च केले, माझा शिवपुरांना विरोध नाही आहे, पण तेच जर एखाद्या शेतकऱ्याच्या आत्महत्याग्रस्त मुलांना शिक्षणासाठी दिले असते तर त्याच्यासाठी ते खूप चांगलं झालं असतं. शिवपुराण करून हे महिला घरी करतात, शिवपुराण देवपूजा घरी करतात, म्हणून हे दाखवायची काही गरज नाही आहे. पहिले तर विकास कामाकडे खासदारांनी लक्ष दिले पाहिजे, त्यानंतर जे आपले स्टंट आहेत ते केले पाहिजे. माझा कोणालाच विरोध नाही आहे, माझा खासदाराला विरोध नाही आहे, कोणालाच विरोध नाही आहे, पण मी जे सत्य परिस्थिती आहे तीच सांगत आहे.
सध्याचं केंद्रातलं आणि राज्यातलं जे सरकार आहे हे सरकार जनताविरोधी, शेतकरी विरोधी धोरणाचा अवलंब करून शेतकऱ्याच्या विरोधामध्ये सर्व काही चालवलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतरही या देशातल्या सर्व नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, शिक्षण, आरोग्य, याच्यासाठी खूप साऱ्या प्रकारचा लढाई सर्वसामान्य लोकांना करावं लागत आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्या हा खूप कळीचा मुद्दा आहे राज्यामध्ये. ज्या राज्याची ओळख एक चांगली होती ती आता शेतकऱ्याच्या आत्महत्या म्हणून ओळख होत आहे, हे खूप खेदाची बाब आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या बाजूचं धोरण जोपर्यंत केंद्र व राज्य सरकार राबवणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला चांगले दिवस येऊच शकत नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
मी या ठिकाणी जो उभा आहे, मी एक प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे सर.
अमरावती जिल्ह्यातल्या सर्वात मोठी समस्या जर असेल तर प्रकल्पग्रस्ताची समस्या आहे. त्याला
या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे यावेळेस किंवा
व्हायलाच पाहिजे आणि याच मुद्द्यावर आम्ही प्रकल्पग्रस्त याच मुद्द्यावर ठाम आहे. खासदार जे आहे त्या खासदारांनी याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे किंवा जे कोणी समाज कार्यकर्ते आहे किंवा राजकीय कार्यकर्ते आहे त्यांनी या गोष्टीसाठी प्रयत्न करायला पाहिजे. कारण सध्याची जी परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची आहे एकदम विखडलेली परिस्थिती आहे आणि या परिस्थितीवर काहीतरी त्यांनी तोडगा काढायलाच पाहिजे.
विखरले
महाराष्ट्राच्या राजनीतीतलं बघितलं तर सर्वात सामान्य जनतेला जे मोठा धक्का बसलेला आहे ते धक्का आहे नैतिकतेचा. अहो, कोणत्या पक्षात गेला आमचा नेता आम्हालाच माहीत नाही पडत. हां, आम्ही दिलं या पक्षासाठी मत आणि ते गेलं त्या पक्षात. तर म्हणजे नैतिकता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्रात राहणार आहे. कारण यावेळेस असं झालं, सगळ्यांनी ज्यांना मतं, ज्या ज्या पक्षाला मतं दिली होती त्या त्या पक्षाच्या उमेदवाराला सरकारचं सत्तामध्ये भोग भेटलं. आता ह्या महत्त्वाचं कारण म्हणजे नैतिकताच आहे. मी नेता कसा निवडावा, त्यांनी जनतेशी कसं आपल्या नैतिक मुद्द्यांवर ठाम राहिलं पाहिजे, हा सर्वात मोठा मुद्दा आहे. आणि मला वाटतं या निवडणुकीमध्ये नैतिकता हा सर्वात मोठा मुद्दा महाराष्ट्रात तर राहणार आहे.
मला तरी असं वाटते की जे आपले मेन जे मुद्दे होते, प्रमुख मुद्दे होते, जसं की आता मेळघाट जर का पाहिलं, मेळघाटामध्ये आजही परिस्थिती अशी, आरोग्याची परिस्थिती अशी आहे की अनेक बालक जे आहेत ते कुपोषणाने बळी ठरत आहे, त्यांना योग्य पोषण आहार नाही आहे आणि तिथले जरी जे मुलं आहेत त्यांना जे शैक्षणिक जो दर्जा आहे तो अजून खालावलेला आहे, रस्त्याची कनेक्टिव्हिटी नाही आहे. अनेक ज्या सामाजिक संघटना आहेत ते साध्या लाईनीसाठी या आज 70-75 वर्षानंतरही साध्या लाईनीसाठी जे आहे संघर्ष चालू आहे त्यांचा, एवढी परिस्थिती आहे. मला असं वाटतं की आज कोट्यावधी जो खर्च जो आहे तो शिवपुराण, जसं मॅडमनी म्हटलं शिवपुराणवर झाला. मला असं वाटतं की त्यापेक्षा तुम्हाला जर का राजकारणच करायचं, तुम्हाला जर लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, निवडणुकीच्या अगोदर तुम्हाला एक बूम पाहिजे आहे, तर तो बूम तुम्ही एखादी रोजगारासंबंधी जर का तुम्ही एखादा चांगला कार्यक्रम ठेवू शकता, आरोग्यासंबंधी तुम्ही कार्यक्रम ठेवू शकता, या माध्यमातून लोकांच्या घरोघरी तुम्ही पोहोचून जे आहे ते एक चांगलं जे तुमची एक प्रतिमा जी आहे लोकांसमोर उभी करू शकता आणि नक्कीच त्याचा फायदा होईल.
सांगायचं म्हणजे राजकारण जे आहे शासनाचा खूप मंदपणा आहे. कोणतेही कामं करासाठी तो खूप मंदपणा आहे. त्यांचा प्रोसेस जे आहे खूप स्लो आहे. त्यांना आता 2019ची जे भरती होती ते 21मध्ये घेतली आणि 2023 मार्च एप्रिलमध्ये जे पोलीसमध्ये लागले किंवा कोणी क्षेत्रात जे लागलेले मुलं आहेत त्यांना आज वर्ष खतम होत आहे, पण त्यांना जॉईनिंग नाही. जॉईनिंग तर सोडा, त्यांना ट्रेनिंगला नाही बनवण्यात आलं. याच्यामुळे बेरोजगार जास्त वाढत आहे. आणि हा मुद्दा कोणत्याही कार्यात असो किंवा कोणतेही कामं करण्यात असो त्यांचा खूप मंदपणा आहे आणि प्रोसेस हे फास्ट नाही आहे. आणि सांगायचं म्हणजे आता सिटीत राहणारे लोक खेड्यागावातले खूप जास्त असतात, त्यांना घरं नाही आहे. घरं नसल्याचं एक कारण आहे, आता त्यांनी एक कास्ट सर्टिफिकेट लागतं, जातीचं प्रमाणपत्र. पण काही लोक असे आहेत की खेड्यात राहतात, त्यांचं वंशच नाही आहे, त्यांचा वंश खतम झालेला, त्यांचं कास्ट नाही आहे, आपलं कोतवाल बुकाची नक्कल नाही आहे, मग त्यांची कास्ट नाही निघत, तर मग त्यांना बिना घराचं राहण्याचं काम पडत आहे. मग त्यांच्यासाठी काही ना काहीतरी करावं की कास्ट नसेल तर मग घरकुल नाही.
आजच्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी फॉर्म झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारची राष्ट्रवादी हा एक गट फॉर्म झाला आहे, त्यांच्यासोबत काही अलायन्सेस आहे. ही सगळी परिस्थिती बघता जेव्हा इलेक्शन होईल तेव्हाच माहिती पडेल की जनता अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सपोर्ट करते की शरद पवारांच्या राष्ट्रवादीला. आज जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादी हा पक्ष याला घेऊन खूप जनतेमध्ये संभ्रम आहे, कारण इकडे अजित पवार आणि शरद पवार एकमेकांचा विरोध करतात आणि तिकडे ते आमची फॅमिली गेट टुगेदर आहे म्हणून सोबत भेटतात. अजित पवार त्यांचे पाय
नाही, मला एक सांगा, तुमचं बरोबर आहे, फॅमिली आणि राजकारण वेगळं आहे ना? फॅमिली आणि राजकारण वेगळं आहे की नाही? फॅमिली आणि राजकारण वेगळं आहे की नाही?
अर्थात
वेगळं आहे ना. मग फॅमिली फॅमिली जवळ ठेवा. राजकारणाच्या दृष्टिकोनातून याला कसं पाहता?
राजकारणाच्या दृष्टिकोनातनं बघितलं तर फार मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी फुटलेला आहे. त्यांचे विद्यमान आमदार आणि खासदार अजित पवारांसोबत गेलेले आहेत. तिथली जी लोकल कॅडर आहे, समजा जर एखादा आमदार असेल किंवा खासदार असेल, त्यांचे तिथले लोकल सपोर्ट असतो त्यांना, त्यांचे कार्यकर्ता असतो, त्याचा कॅडर असतो. त्याच्यामुळे निश्चितच तुलनात्मकदृष्ट्या जर आज आपण बघितलं तर वरकरणी तरी असं वाटतं की अजित पवारचा जो राष्ट्रवादी आहे याला वोट शेअर जास्त जाऊ शकतो.
या राज्यामध्ये भाजप हा सर्वतोपरी श्रेष्ठ पक्ष होतो आहे. कारण असं आहे की शिंदे गट आणि अजित पवार गट हे शेवटी भाजपच्या कुपल्या घेऊन उभे आहे. त्यामुळे भाजपशिवाय या दोन्ही पक्षांना पर्याय नाही असं वाटते आहे. कारण सामान्य जनता ही एक विचार करून राहिली की शेवटी भाजपसोबतच जाऊन राहिले, मग डायरेक्ट भाजपलाच मतदान केलं तर काय होईल? शेवटी एक सुनिश्चित सरकार देणं आणि सुनिश्चित सरकार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत विकासाची गंगा येणं शक्य नाही. कारण की आज काही झालं तरी तिरकम कार्यक्रम चालू आहे. आत्ता 2 दिवसापूर्वीचा विषय चालू होता की पुण्याला अजित पवारांनी 800 कोटी रुपये दिले, चंद्रकांत पाटलांनी 400 कोटी दिले होते, त्याच्यावर स्टे दिला. अशी जी भाजपा आणि राष्ट्रवादीच्या आमदाराची ओरड सुरू आहे की आम्हाला आजही अजित पवार अर्थमंत्री असल्यानंतर निधीचं वाटप समसमान होत नाही, हा शेवटी अजित पवारच्या
सर्वसामान्य वोटर्सला काय वाटतं, अमरावतीकरांना काय वाटतं?
अमरावतीकर हे सर्व संभ्रमात आहे आणि अमरावतीकरांमध्ये शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये काही नाही आहे. अमरावतीमध्ये जर विचार केला तर काँग्रेस आणि भाजप मुख्यत्वे हे दोन पक्ष आहे आणि त्याच्या पाठोपाठ थोड्याफार प्रमाणात राष्ट्रवादी आहे. पण आता राष्ट्रवादीची विचारधारा बऱ्यापैकी शरद पवार साहेबांसोबत आहे अमरावती शहरात.
संपूर्ण प्रक्रियेकडे पाहून आम्हाला असं वाटते का आम्हीच मूर्ख आहोत, आणि खरंच आहोत, कारण महत्त्वाचे मुद्दे बाजूला सारून दिले. आरोग्य महत्त्वाचा मुद्दा आहे, शिक्षण महत्त्वाचा मुद्दा आहे, भ्रष्टाचार महत्त्वाचा मुद्दा आहे, या मुद्द्यावर कोणीच बोलत नाही.
जातीभेदाचं राजकारण चालत आहे एवढ्या वर्षापासून, कोणीच बोलत नाही. पक्ष कोणताही असो, मी सरकारी कर्मचारी या नात्याने मी कोणाच पक्षाला वाईट म्हणणार नाही, परंतु माझं असं मत आहे की आम्ही जे विश्वासार्हता दाखवतो, ज्या पक्षाला मतदान करतो आणि तिकडे जाऊन मग मिलीभगत होते, हे चुकीचं आहे. जसं वकील साहेबांनी मांडलं की नैतिकता हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण नैतिकताच ढासळली, नैतिकताच ढासळली ना. कारण आपण आतापर्यंत मूर्खच बनत आलो ना, आताही मूर्खच बनत आहो. मग हे प्रश्न आपले सुटतच नाही. प्रामुख्याने आपलं कसं 370 हटवली आणि तिकडे राम मंदिर बांधलं, याच्यावर आपलं लक्ष फोकस होऊन जाते आणि मेन मुद्द्याकडे आरोग्य शिक्षण राहूनच जाते. कुठेही पाहा ना तुम्ही, एवढं 1971च्या आकृतीबंधानुसार सरकारी कर्मचाऱ्याचे पद भरले गेले. कोण बोलणार? अरे माझ्याच जवळ 2-2 चार्ज आहे. आम्ही पर्यायानं शासनाचा एका जणाचा पगार वाचून राहिलो, पद कधी भरणार? निर काय काय पपलूस मिट्टूच द्यायचा काय मग शासनानं आम्हाला? मग आमचंही वोटिंग आहे ना, आम्ही वोटिंग करतो ना, आम्ही बोलत नाही याचा अर्थ हा थोडी आहे. आमची कुठे तुरी दुखते. पण तुम्हाला एक सांगतो, बदल पाहिजे, कोणी असो मग तो कोणत्याही जिल्ह्यात असो, बदल पाहिजे. प्रत्येक लोकसभा असो की आमदार असो की खासदार असो. यावेळेस मला असं वाटते की महाविकास आघाडीसाठी राहुल गडपाल म्हणून यांचं नाव चर्चेत चालू आहे सध्या. महाविकास आघाडीतर्फे सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे, अमरावतीचे सुपुत्र आहे आणि सर्वांना त्यांना सहकार्य करणं अपेक्षित आहे असं मला वाटते.
निश्चितच जे जनसामान्यांचं भावना आहे ती उद्धव ठाकरे यांच्यासोबत सिंपती आहे, तो गट यावेळेस भारी पडेल असं निश्चित वाटते. तुमचा एक प्रश्न होता की अमरावती जिल्ह्यात काय काय झालं आणि काय काय राहून गेलं.
राहून गेलं.
या जिल्ह्यात hanuman chalisa म्हणून झाली, भोंगे वाटून झाले, शिवपुराण झाली, दहीहंडी झाली, होळीचे रंग लावून झाले, मन की बात झाली. या जिल्ह्यात राहून गेला तो विकास राहून गेला. या जिल्ह्यात सुशिक्षित बेरोजगारांचा रोजगार राहून गेला. या जिल्ह्यातील संत्रा निर्यातीचा प्रश्न हा जाग्यावर राहून गेला. या जिल्ह्यातील सोयाबीनचा प्रश्न हा 20 वर्षापूर्वी जे भाव होते तेच भाव आजही आहे. ते सोयाबीनच्या भावाला भाव देणे राहून गेले. सोयाबीन सोडलं तर शेतकऱ्यांचा कापूस हा शेतात राहून गेला, राहून गेलं ते एवढं राहून गेलं, बाकी सगळ्या गोष्टी झाल्या.
कंत्राटी पद भरतात. हे कंत्राटी पद जेव्हा भरतात तेव्हा रेग्युलरमध्ये पेमेंट देतात आणि काही वर्ष झाले की त्यांचे पेमेंट कमी करतात. कमीत कमी जे कंत्राटी पद भरतात त्यांचं वाढीव करून कंटिन्यू दिलं पाहिजे. याच्यानंतर दादांनी म्हटलं 370 हटून काय केलं, काहून जा 370 महत्त्वाचा मुद्दा नाही आहे काय? 370 महत्त्वाचा मुद्दा नाही का देशासाठी? की फक्त
नाही, काय हटवून नेमकं काय केलं, काय झालं काय?
का देशाचा, आपला देशाचा अविभाज्य भाग आहे तो, तो आतमध्ये पाहिजे होता 370 होता, पण त्याला कोणी मान्यताच नाही ते देत ना.
याच्या पूर्वी नव्हता? नाही, आता काय होते 370 हटवल्यानंतर?
370 हटवल्यानंतर तो देशाचा भाग आहे आणि तिथे आपले प्रगती पण तिथं विकास तुम्ही.
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला वकील साहेब, काय वाटतं तुम्हाला?
नाही,
काय वाटतं वकील साहेब त्यांच्याबरोबर?
370 हटवलं, इथं एक सर्वसाधारण माणसाला त्याचा काहीच फरक पडणार नाही आहे. कारण कसं आहे, एक राज्य जिथं ज्या राज्यात जी जनता राहत होती त्यांना त्यांनी निवडून दिलेलं एक सरकार भेटलं होतं, ते सरकार कुठं आहे? 7-8 वर्षापासून कुठं आहे? तुम्ही मतदान इलेक्शन का घेतलं नाही? 370 हटवली तर इलेक्शन का नाही घेतलं तिथं? म्हणजे तिथल्या जनतेवर तर तुम्ही आपली हुकुमशाही लादवली, म्हणजे काय त्याचा सर्वसाधारण माणसाला काहीच फरक पडणार नाही. 370 हटवल्याचं सर्वसाधारण माणसाला काहीच फरक पडणार नाही. फरक पडला त्यांना का त्यांना मागील 6 ते 8 वर्षापासून आपले मुद्दे त्यांच्या सरकारपर्यंत किंवा आपल्या प्रतिनिधीजवळ पोचवतच नाही आले. त्यांचे सगळे डेव्हलपमेंटचे मुद्दे, बेरोजगारीचे मुद्दे, आरोग्याचे मुद्दे तसेचे तसेच राहिलेले आहेत. तर म्हणजे 370चा काय फायदा झाला? काहीच नाही.
एक युवा आहे आपल्यासोबत. युवा, यावेळेस मतदान करताना कोणता मुद्दा लक्षात घेशील दादा तू?
मुद्दा जर म्हणलं तर मुद्दा जर आपल्याला द्यायला पाहिजे तर सर्वांवर लक्ष तरी द्यायला पाहिजे ॲटलिस्ट. नाही जर आपण
मुद्दा कोणता असला पाहिजे? तू आज शिकलेला आहेस, तुला नोकरी मिळाली पाहिजे नाही काय नेमकं काय म्हणणं आहे तुझं?
शिक्षणाच्या बाबतीत शिक्षण होऊन पूर्ण झालेले आहेत बाकीच्यांचे, पण कोणाला नोकरी लागण्याची शक्यता नाही राहत. करतात करतात बाकीच्या नंतर मग सुशिक्षित बेरोजगार जो राहतात ना, घरी पडून राहतात. अभ्यास करून करून त्यांच्यावाले वाट बघून बघून याची जागा निघण्याची वाट बघून बघून त्यांच्यावाले.
शेतकऱ्याचा मुद्दा हा प्रथम मुद्दा आहे. शेतकऱ्याच्या मुद्द्यावर सर्वांचीच अपेक्षा असते की शेतमालाला हा भाव मिळाला पाहिजे. शेतमालाला भाव मिळणारच अशी सरकारकडून अपेक्षा, ज्या येणाऱ्या सरकारकडून एकच अपेक्षा आहे, त्या मुद्द्यावर झाली पाहिजे. दुसरा, आपला अमरावती जिल्हा हा असा आहे, अमरावती जिल्ह्यात एक पंचतारांकित MIDC आहे. पंचतारांकित MIDCमध्ये रेमंड म्हणजे एक टेक्स्टाईल पार्क आहे. Raymond, Siyaram, golden fibre यासारख्या कंपन्या भरपूर आहेत. एक मोठा रतन इंडिया नावाचा प्रोजेक्ट आहे, तिथं पॉवर आहे 270 मेगावॅट चा एक युनिट इंटू 1300 मेगावॅटची तिथं वीज निर्मिती केल्या जाते. त्यामध्ये काय आहे, त्यामध्ये एकूण 3000 लोकांचा, 3000 4000, एक मिनिट, एक मिनिट, हां
नेमकं काय म्हणायचं आहे? एवढं माझ्याकडे वेळेचं सुद्धा बंधन आहे दादा, तुमचे मुद्दे मला समजला.
ओके चला.
मला एक सांगा, शेतकरी म्हणून काय म्हणशील, काय या सरकारकडून अपेक्षा होती, काय म्हण?
माझे सहकारी यांनी सांगितलं की शेतमालाला भाव भेटला पाहिजे. आज रोजी युवक हा सध्या बेरोजगारी आहे आणि एक मी युवक या नाते शेती करतो, त्या हिशोबाने कमीत कमी जास्तीत जास्त शेताला म्हणजे शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. आज रोजी शेती करणं म्हणजे एक तारेवरची कसरत आहे, कारण की पिढ्या जात आपला व्यवसाय शेती आहे आणि आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. या हिशोबाने कमीत कमी शेताला माल देणं हे आपल्या इथल्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे आणि त्यांनी ह्या मुद्द्यावर नाही काय कमीत कमी आपला म्हणजे शब्द म्हणजे जो काही आहे तो घेतला पाहिजे.
शासनाने शेतमालाचे भाव निर्धारित करू नये, ते त्या शेतकऱ्यांना आणि त्या संस्थेला दिले पाहिजे.
शासनाने त्याच्यात ढवळाढवळ करू नये, कोणतंही असो, केंद्र शासन असो की राज्य शासन असो. जसं उद्योगपती आपल्या मालाचा भाव ठरवतो आणि तो बाजारात आणतो, तसंच शेतकऱ्याला सुद्धा स्वातंत्र्य असलं पाहिजे.
तर शेतकऱ्यांना सुद्धा स्वातंत्र्य असला पाहिजे, कारण आपला जो बळीराजा आहे, शेतकरी आहे, तो दिवसभर आपला घाम गाळून कष्टाचं पाणी करून शेती पिकवतो आणि तुम्हा आम्हा सर्वांना अन्न देतो, पण त्या शेतकऱ्यांच्या संपूर्ण समस्येकडे दुर्लक्ष आहे. एकंदरीतच या संपूर्ण चर्चेत हाच एक रोख वाटला की सरकारनं जे करायला पाहिजे होतं ते केलं नाही, जे करायचं राहिलं आहे ते पुढच्या वर्षी केलंच पाहिजे, अशी अपेक्षा अमरावतीकरांची आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.